हे बघा, मला माय अहो नाही, मी तेच सांगण्याचा, ऐका ना, तुम्ही ऐकून तरी घ्या.
अरे काय ऐकू मॅडम?
मी नाही, मी तेच सांगण्याचा प्रयत्न करते की तुमचं म्हणणं सगळं पटतंय आम्हाला, पण काही अपरिहार्य कारणामुळे. मनो
यांचा काय प्रॉब्लेम आहे?
नाही नाही काही काही नाही.
तब्येत ठीक आहे ना त्यांची?
हो हो अगदी ठीक आहे. मी मनो, काय चाललंय तुझं? थांब ना, मी बोलतेय ना त्यांच्याशी, थांब ना.
मॅडम.
हे मी तेच सांगण्याचा प्रयत्न करते की काही अपरिहार्य कारणांमुळे ना आम्ही आमच्या आयुष्यातून, आमच्या कारकिर्दीतून पाचशेवा प्रयोग वगळायचंच ठरवलंय. नाही हो, हे बघा, आम्ही पाचशेवा न करता डायरेक्ट पाचशे एकावा प्रयोग करतो, चालेल?
मॅ- मॅ- मॅडम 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 तुमचे चारशे नव्याण्णव प्रयोग झालेत,
हो ना हो ना हो ना.
त्यामुळे याच्यापुढे जोही प्रयोग होईल तो पाचशेवाच असणार आहे ना. आणि अ, तुम्हाला एक सांगायचं आहे की आजच्या आपल्या कार्यक्रमाला एक खास व्यक्ती येणार आहे.
अरे वा, हो का?
हो हो, ते खूप मोठे अंतराळवीर आहेत. ते खूप स- अरे ते काय, ते आले. अरे स- अरे या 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 सर, या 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 या
अय्या मनो, अरे आले. अय्या, नमस्कार नमस्कार.
अवीट अवीट अ, शक्यतो हे यानात जाताना घालतात ना?
ओ ओ हो ना हो ना हो ना.
असं रस्त्यावर ये जा करतानाही हे घालतात का?
अरे असू दे, असेल त्यांचं काहीतरी, असू दे.
सर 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 खूप स्वागत आहे सर तुमचं. सर अरे सर तुम्ही आलात कार्यक्रमाला, खूप अभिमानाची गोष्ट आहे. अ, एक मी ओळख करून देतो, ओळख. तुम हे हे आमचे गायक अ, मनोमिलनजी यांचं नाव आहे आणि त्या अवीट रागिणी. आणि हे ते खूप मोठे अंतराळवीर. एरवी जरी अंतराळवीर असले तरी अंतराळ संशोधन ही फक्त त्यांची हॉबी आहे. मुळात ते उत्तम निवेदक आहेत आणि आजच्या आपल्या कार्यक्रमाचं निवेदनही तेच करणार आहेत.
हो का?
अ, चालेल ना?
चालेल की, काहीच हरकत नाही.
चला, बेस्ट लक करा सर.
चालेल म्हणजे काय.
सर अ, तुम्ही निवेदन करा. चला चला, मी बसतो. हा सर, thank you sir.
नमस्कार, thank you. मनो, अरे मी तुला काय सांगत होते ते.
आ, चंद्रावरून एवढा प्रवास, I I ग, मध्ये त्या उल्का लागतात, आकाशगंगा लागते, श्श्श, केवढं ट्रॅफिक. आलोच मी, कपडे चेंज करून आलोच. हं.
मनो, अरे मनो, तू हसतोय?
तो आला.
हो दिस हसतोय?
मी बोललो होतो ना तो येणार. आ, तो आला. ए, आला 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 आला
मनो, आई, अरे काय करतो तुम्ही दोघे?
आला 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 रे आला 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 रे आला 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 तो आला.
काय कर मनो, मनो,
मला आनंद झालेला आहे.
मनो, ऐक माझं, शांत, हसू नकोस.
हा, हा. ऐकतोय, ऐक. नाही नाही असंच नाही.
हस-, हसण्याचा प्रसंग नाही.
हा नाही.
ऐक ऐक ऐक, मी खरंच सांगते मनो, आता आपण ना नशिबाचा भाग म्हणून या माणसाला ग्रेसफुली स्वीकारायला हवं.
हा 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 हा. तो माणूस असला असता तर स्वीकारलं असतं ग, पण तो मुंजा आहे, तो माझ्या मानगुटीवर बसलाय असा.
ऐक मनो,
परमेश्वर, दयाळू आहेस ना रे तू, दयाळू आहेस ना. एवढ्या कलावंतांना आमच्या या भूतलावरनं वर बोलवून घेतलंस, त्यांच्याबरोबर स्वर्गात तुझी तुझी एक कर ना मनोरंजन. तू माझ्यासारख्या या पामराला, या निकृष्ट दर्जाच्या कलावंताला का त्रास देतोस दरवेळी? गालातल्या गालात हसू नकोस.
मनो,
उत्तर दे मला. गालातल्या गालात हसू नकोस.
मनो, अरे काय चाललंय मनो?
मला कळतंय तू हसतोयस ते.
परिणाम झालाय का? बस बघू, इथे बस, बस, पाणी घे, पाणी पी, तू पाणी पी आणि शांत हो. काय चाललंय तुझं? मी इकडे. मनो, माझ्याशी बोलणार आहे तू, गोळी घे.
नाही, घेतो घेतो.
हा, मी बोलते त्यांच्याशी, शांत राहा. मला ना खरंच काळजी वाटायला लागली.
तू बोल.
अरे नमस्कार, कसं काय बरेच दिवसांनी.
अरे हो झालं ना, थांबा ना
मगाशी झालं, बरोबर बरोबर, मगाशी झालं.
प्लीज, मी हात जोडते. यावेळी ना तुम्ही करा, काय करायचं ते करा.
अभिट, अभिट,
आमिरजी, म्युझिक, हात जोड, कर्टन द्या, कर्टन द्या.
वा, नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं. मी तुमच्या सगळ्यांचाच लाडका लोचन मजनू उर्फ सत्तती तत्परी
सत्यशील सरपोतदार.
तत्तची सरपोतदार.
ए टिचकी मारणार तू कोण रे?
नाही तसं नाही, मला
आणि तू उत्तर का देतेस त्याला टिचकी मारल्यावर?
अरे ते इथेच अडकतात.
नको देऊस.
कार्यक्रम सुरू आहे, मग जरा थांबा दोन मिनिटं.
अरे थ-,
रसिको, मी तुमच्या सगळ्यांचाच लाडका लोचन मजनू. मी माझी ओळख करून देतो, माझी माहिती देतो. रसिको, गेले अनेक वर्ष मी सूत्रसंचलनाच्या नावाखाली सूत्रसंचलन करतोय. रसिको, सूत्रसंचलन करतोय. रसिको, लोचन मजनू आणि सत्यशील सरपोतदार ही दोन नावं आहेत, पण आमच्या गल्लीत मला एवढंच बोलवतात.
बोल ना, पुढे बोल ना. चला काहीतरी हे सांगतोय, लक्ष देत
जाऊ दे ना. आणि लोचनजी, तुम नीट वागा ना जरा. आमचं जाऊ दे, प्रेक्षकांना तरी घाबरा हो.
नाही.
उद्या त्यांचं कोणाचं डोकं फिरलं ना तर तुमचा लोचन मजनूचा लोचन सुजनू करेल हं?
पड गया मुंह पर रे, अरे इसका तो पंच रे. गुटरू गुटरू. रसिको, आता आपल्या कार्यक्रमाकडे आपण वळूया. रसिको, आज माझ्या आजूबाजूला फार मोठे मोठे कलावंत बसलेले आहेत.
नशीब.
रसिको, इथे माझ्या उजवीकडे बसलेले आहेत मेनोपॉज लेमन.
मनोमिलन, मनोमिलन, मनोमिलन नाव आहे
मनोमिलन. हो हो
हो
तुझं.
हो हो
मेनो शी.
मनोमिलन.
होय, तर माझ्या बसलेले आहेत मनोमिलन बारा घोडे.
स्वरछेडे रे, स्वरचे. एवढे दिवस तू आम्हाला त्रास देतोयस, आडनावही लक्षात नाहीये तुझ्या.
नाव सुद्धा नव्हतंच लक्षात.
हे नको सांगूस मला.
एक्सक्यूज मी, कार्यक्रम सुरू करा.
अरे
चल पुढे बोल.
रसिको, तर माझ्या बाजूला बसलेले आहेत लमलमले हे मनोमिलन स्वरेचडे बसलेले आहेत.
मनोमिलन स्वरछेडे.
रसिको, कोण आहे हा?
ए
नाही हा कोण आहे रसिको हे प्रत्येकाला माहिती असलं पाहिजे. चार चौघात उठून काय उड्या मारत मारत जरी बोलले तरी लक्ष जाणार नाही असं व्यक्तिमत्व. किचनच्या टाईल्सवर रसिको दुधाच्या पिशव्या जशा चिकटवलेल्या असतात तसा धडावर चिकटवलेला चेहरा. ट्वेंटी फोर आवर्स मेडिकल असतात तर ट्वेंटी फोर आवर्स कंटाळा त्यांच्या चेहऱ्यावर असतो.
Oh my God.
Sir sir फक्त पर डे द्या, खायला प्यायला द्या आणि सोडा, कुठे स्किट बीट करून घेता असे भाव,
बघू नकोस माझ्याकडे.
असे भाव त्यांच्या चेहऱ्यावर कायम असतात रसिको हो.
Yes, yes.
पण या भावाच्या खाली मात्र नवीन कारचा ई एम I लख्ख दिसत असतो. असा हा माणूस, या माणसाच्या गळ्यात कोकिळा रोज राहते. कोणाचा विश्वास बसेल रसिको?
अरे कोण अशी ओळख करून देत? कोण देत अशी ओळख करून? अवी नको आता कोणाची ओळख वगैरे करूच, कार्यक्रमाला सुरुवात कर. हिची ओळख करून द्यायची काही गरज नाहीये.
नाही, पण त्यांचा पण स्ट्रगल आहे तो सांगितला पाहिजे.
तो तुम्ही आमच्या आयुष्यात आल्यापासून सुरू झालाय.
हम्म.
अ, गाण्यांचा कार्यक्रम आहे, मुद्द्यावर गाण्याबद्दल अजून एकही शब्द बोललेला नाही आहात.
हम्म, हम्म, हम्म.
लोचनजी, कसं असतं,
थांब थांब, असं नाही कळणार त्याला. बोल, चल बोल.
मूळ मुद्दे पे आते हैं रसिको, मूळ मुद्दे पे आते हैं रसिको.
मूळ मुद्दे पे आते हैं. हाँ.
आजचा विषय आहे
आत्ता बघतोय, आत्ता बघतोय.
थांब ना, जाऊ दे.
एक शाम मौसीकी के नाम रसिको.
हम्म.
क्या है मौसीकी रसिको? क्या है मौसीकी रसिको?
हम्म? रसिको, क्या है मौसिकी?
क्या है?
ब्रह्मांडाच्या ज्या सीमा या है रसिको, मौसिकी क्या है? क्या है मौसिकी रसिको? रसिको, आपल्या जगण्याची जी अनुभूती असते, अनुभूतीच्या हम्म? क्या है मौसिकी रसिको? मौसिकी मतलब जैकी श्रॉफ साहब का पोलियो डोज का एक वीडियो है रसिको. उसने रसिको बोला था कि
ए गपरे, सांगतोय इथे असं नको नको करतोय, ते दिसत नाहीये तुला? काही बोलू नकोस आता, एक शब्द तू तोंडातनं काढायचा नाहीयेस, मी आधीच सांगतोय.
काय काय चाललंय? तू तू कार्यक्रम सुरू.
मौसिकी हे करतोय, माफ करा, माफ करा रसिको. अमीरजी, अमीरजी, हा जो ह्याचा बावळटपणा, मूर्खपणा आहे तो सगळ्यांच्या मनातून घालवायला काहीतरी असं एक छान वाजवा बघू. वा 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 अमीरजी, वा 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 अमीरजी, वा. रसिको हो, इसे कहते हैं मौसिकी. और मैं हमेशा से कहता आया हूं कि मौसिकी अमीर होती है. तर रसिको, मौसिकी काय आहे? मौसिकी हा एक खूप सुंदर असा उर्दू शब्द आहे ज्याचा अर्थ आहे गायन कला, संगीत.
हम्म वा नाही, नाही,
हो ना, हो ना, हो ना,
हम्म, हम्म. तर मौसिकी अनेक वर्ष पिढ्यानपिढ्या आपल्या बरोबर आहे, आपल्या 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 सोबत आहे, आपल्या जीवनाचा एक अविभाज्य भाग झालेली आहे.
हम्म.
हो ना, हो ना, हो ना.
तर आज अशा सुमधुर रम्य संध्याकाळी ही मौसिकी तुमच्या मनात किती, कसं आणि कुठे कुठे घर करणार आहे ते आज आपण इथे पाहूया.
वा वा वा.
काही गाणी अशी खूप अप्रतिम असतात जी दैनंदिन आयुष्यात आपल्याला दैनंदिन काम करताना आपसूक आपल्या तोंडात येतात आणि आपण ती अचानक गुणगुणायला लागतो, आपल्याला कळत सुद्धा नाही.
हो हो ना.
असंच एक गाणं आता आपण घेणार आहोत. गाण्याचे बोल आहेत हम बने तुम बने.
रसिको, एकोणीसशे एक्क्याऐंशीची फिल्म आहे एक जुदे केले एक, एक दुजे केली आहे रसिको.
तुझे के लिए.
आणि त्याचे संगीतकार आहेत लक्ष्मीकांत प्यारेलाल आणि गायक आहेत लता मंगेशकर आणि एस पी बालसुब्रमण्यम. रसिको, एवढा मोठा पोलीस माणूस असून इतके सुंदर गाणं गातो, क्या बात आहे. म्हणजे त्याचं खरंच कौतुक केलं पाहिजे रसिको.
कोण पोलीस?
एस पी बालसुब्रमण्यम रसिको.
अरे
एस पी म्हटल्यानंतरच मला मनात एवढा आदर झाला निर्माण.
अरे वेडा, ए गपरे, गप ना जरा, वेडा आहे तुला. एस पी म्हणजे सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस वाटतंय? अरे एस पी म्हणजे त्यांचं नाव आहे श्रीपती पंडिताराध्युल्ला बालसुब्रमण्यम असं नाव आहे त्यांचं.
अरे काय सांगताय काय?
तुला एवढी वर्ष ते पोलीस वाटतायत?
अरे बाप रे, त्यांचं गाणं ऐकली दरवेळेला मी सॅल्यूट करतो त्यांना.
त्यांचं गाणं ऐकून तुला सल्यूट करायलाच पाहिजे, कळलं का?
नाही नाही नाही, मी गायक म्हटल्यानंतर मी असा सॅल्यूट केला असतं ना, हे असा का केलं?
अरे
गपरे, नको रे, नको ना रे करू.
गाणं
तू गाणं सुरू कर ना, तू गाणं.
आम्ही.
रसिको हो, अविटजी सुरू कर.
I don't like हापूस आंबे, I don't like हापूस आंबे, I don't like हापूस आंबे, I don't don't हापूस आंबे, बट I वाटली डाळ करते, बट I वाटली डाळ करते, आई वाटली डाळ आणि पण करते, ती आज नाही इतकी वर्ष करते.
काय बोल- अरे हा? अरे हा काय बोलतोय?
आहा, डोंगराला आग लागली, पळा पळा, आदा पादा रामोजीचा घोडा,
नाहीये असं गाणं.
रन फास्ट बेस्ट आली, रन फास्ट बेस्ट आली, run fast run fast train आली.
अरे नाही, अरे काय ट्रेन आली आहे?
आईचा गो टीसी आला,
थांबा ना
काय चाललंय तुझं?
आता आग लागली.
गप गप रे, गप नाही, गप गप.
मनो, मनो थांब, मनो काय कर,
अरे ते मधलं आहे त्याच्या असं तो, अरे ते
अरे असं नाहीये ते, असं नाहीये रे बाबा. काय गातोय?
थांबा ना.
मला नाही गायचं का? मला वीट आलाय, मला कंटाळा आलाय या माणसाचा.
अरे प्रेक्षक,
जाऊ दे, प्रेक्षक आहेत, मला मान्य आहे. तू तू कर काय करायचंय ते.
अहो पण माझं काही चुकतच मला.
अरे पण हे गा- आमचं चुकतंय, आमचं चुकतंय, तुम्ही थांबा ना जरा, थांबा,
सिंगल डुएट घेऊ नकोस तू, तुझं तुझं गा.
हो हो असंच आहे ते गाणं.
थांब.
मी हजार वेळा
गप्प बस रे, गप्प बस.
ब- ब- बरं, माफ माफ करा रसिक हो, हे पहिलं गाणं आम्ही नंतर घेतो, दुसरं गाणं आम्ही पहिलं घेतो. म्हणजे काय आहे, दुसरं गाणं पहिलं घेतल्याने आम
सोड ना आता, कुठे ते सगळं सांगत असेल. घे दुसरं काय
बरं, अ, प्रेक्षकांची काही फरमाईश असेल तर सांगा. हां हां, येऊ द्या.
रसिकांचा फरमाईश होईपर्यंत एक पटकन किस्सा सांगितलं ना, किस्सा सांग होऊन जाईल.
नको ना रे, नको ना.
नको ना, थांब, येईल.
किस्सा छोटासा किस्सा आहे, एक छोटासा किस्सा आहे रसिको. रसिको हे छोटे मोठे किस्से असतात, ते आपलं आयुष्य बदलून देतात. एकदा रसिको, इसको बोलताय होल्ड करना.
बोल पटकन, फनकावीन नाही तर. नको रे, हिंसा करायला नको लावूस रे मला.
रसिको हा किस्सा आहे मुकेशजी, नितीन मुकेशजी आणि नील नितीन मुकेशजी यांचा. रसिको एकदा रसिको मुकेशजी, नितीन मुकेशजी आणि नील नितीन मुकेशजी त्यांच्या घरी बसलेले होतो रसिको.
मुकेशजींनी हाक मारली, ए नील मुकेश, म्हणजे हे जे होते नितीनजी, अ, मुकेशजी जे होते त्यांनी त्यांच्या नातवाला म्हणजे नि- नितीन मुकेशला हाक मारले. तुम्हाला वाटेल की मधला जो आहे अ, नितीन मुकेशजी त्यांना हाक मारली, पण त्या नितीन मुकेशला हाक नाही मारली रसिको. तर हे जे असं करूया आपण, जर मुकेशजी असतील तर आपण असं करूया याच्या पुढे, आणि अ, नितीन मुकेश असतील तर त्याला आपण हे असं करूया रसिको. आणि नील नितीन मुकेशला रसिको काहीच उरलेलं नाही, जो जो सोडू दे रसिको, त्याला आपण सोडून देऊया रसिको, म्हणजे तुम्हाला कळायला सोपं जाईल रसिको. तर ते मुकेशजी होते, त्यांनी नितीन मुकेशजी अशी हाक मारली रसिको. तुम्हाला वाटलं की घरात लागलं एवढं मोठं नाव का घेतलं म्हणून, त्यांची ती पद्धत होती रसिको. तर नील नितीन मुके मुकेशला रसिको हे केलं, असं केलं. एक मिनटं आपण इथे क्लिअर करूया रसिको.
काय?
हे माझं थोडंसं कन्फ्युजन झालेलं आहे. इथे समजा अ, नि- मुकेशजी बसलेले आहेत, इथे अ, इथे बसलेले आहेत नितीन मुकेशजी, आणि इथे मा इथे बसलेले आहेत नील नितीन मुकेशजी. तर नील नितीन मुकेशजी, हम्म, तुमको बुलाया क्या, तुम वो क्यों देता है? <laughs> रुको ना यार, तुमको <laughs> इनको बुलाता है. तर अ, हे जे आहेत इथे बोले नितीन, तुम इधर क्यों आया? नहीं नहीं तुम सर इधर हम रहो, इसका तुम्हारा ये जगह है, तुम इधर रहो सर, प्लीज सर इधर रहो. हाँ नहीं नहीं और तुम इधर मत रहो यार, तुम इधर क्यों जाता है, तुम इधर रहो.
मनो, नाही, मन
हाँ हरकत नाही रसिको. तर नील नितीन मुकेश जे होते ते इथे असलेला मुकुंद नितीनला
मनो, मनो, तुझ्या बापाला जाऊन सांगितलं आमचा कार्यक्रम, तुझ्या बापाला सांग. माफ करा रसिको.